सर्वप्रथम आज एक आठ दोन हजार चौबीस साहित्यरत्न लोकशाही अन्नाभाव साठे जयंतीनिमित जा जा अनाभाव साठे राष्ट्रीय खाली आज उद्धव फुले शाहू छत्रपती शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार आणि प्र, प्रचार करत असलेली आझाद समाज पार्टीमध्ये आपले नितीन अप्पाराम आप चव्हाण यांची उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे तसेच आमचे दीपक गाडे साहेब यांची तालुका अध्यक्ष सातारा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे तसेच आमचे आशफाक अनवर शेख यांची सातारा शहराध्यक्ष यापदी निवड करण्यात आलेली आहे तर या सर्वांना आपल्या आझाद समाज पार्टीतर्फे व भाई चंद्रशेखर आझाद यांच्या ना खाली व आतिश कांबळे मी आझाद समाज पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो थांबतो जय भीम जय संविधान